एस एस सी बॅच दोन हजार आठ नऊ आयोजित माजी विद्यार्थी स्नेह मेळावा या निमित्तानं जमलेले सर्व माझे विद्यार्थी, खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन तुम्ही केलं. आणि सुरुवातीला मी खरोखर तुमचे सर्वांचे आभार मानतो की आम्हाला या ठिकाणी तुम्ही आमंत्रित केलं आणि आमंत्रित करून आम्हाला सन्मानित केलं. विशेष म्हणजे शेख सरांनी सांगितलं की येताना तुम्ही पुष्पवृष्टी केली. खरोखर मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, असं कुठं घडतं का? जे गुरुजन वर्ग असतात त्यांचा एवढा सन्मान कुठं करतात का सांगा बरं? पण आज तुम्ही तो केलेला आहे. अक्षरशः अंगावर काटा आला त्या प्रसंगाने की किती विद्यार्थी कृतज्ञ राहू शकतात, त्याचं एक जिवंत उदाहरण तुम्ही या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. पहा, दुसरं म्हणजे डुमरे सर, शिंदे सर म्हटलं की सन्मान, अनेक सन्मान भेटलेत आम्हाला. डुमरे सर, चार ते पाच सन्मान आपल्याला भेटलेले आहेत. अगदी मला तर जिल्हास्तरीय सन्मान भेटलाय. परंतु ते सन्मानपत्र आणि हे सन्मानपत्र फार फरक आहे. त्याच्या या सन्मानपत्रकामध्ये तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि कृतज्ञता मला दिसून आलेली. पहा, आमचे फोटो तुम्ही लावलेत, खरोखर फार सुंदर तुम्ही ते तयार केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे सर्वात शेवटी तुम्ही म्हटलेले पहा, आपलेच माजी विद्यार्थी दोन हजार आठ नऊ. महाराज, खरोखर तुम्ही त्या आपलेच शब्दामध्ये इतकं आपलंसं करून तुम्ही पुन्हा आम्हाला घेतलेलं आहे. तर पुन्हा एकदा मी सर्वांचं आणि विशेष करून महाराजांचं की तुम्ही ते सन्मानपत्र तयार केले, खरोखर फार मेहनत घेतलेली आहे. ऋषिकेश, तुम्ही सुद्धा हे जुळवण्यामध्ये भरपूर मोठं परिश्रम घेतलेले आहे. परंतु हे जे बाकीचे बसलेले जे आहेत ना उपस्थिती, ती सुद्धा फार महत्वाची आहे. कारण तेच जर आले नाही तर आपण काय कार्यक्रम करणार आहोत. आणि विशेष म्हणजे कोणी नगरवरून, मुंबईवरून फार लांबून लांबून आलेला आहात, कोणी इथूनच आलेला आहात, परंतु आज अक्षरशः हा जो दिवस आहे हा दिवस तुम्ही खास आपल्या गुरुजनांसाठी तुम्ही दिलेला आहे. त्यामुळं खर खरोखर मी तुमचं शतशः धन्यवाद देतो. मी सर्वात अगोदर केक खाल्ला, कारण मला बोलायचं आता एक निदान अर्धा एक तास तरी मी सोडणार नाही. त्यामुळे म्हटलं थोडीशी एनर्जी असावी, नाही तर तुम्हाला असं वाटेल काय सरांनी काय काय कळणार नाही बाबा, एकट्यानेच खाल्ला. लक्षात आलं का? तर असं काही नाही. तर तुम्ही प्रत्येकजण आपले अनुभव सांगत होता विद्यार्थी मित्रांनो, खरोखर पुन्हा एकदा ते जुने दिवस आठवलेले आहेत पहा. आणि हा जो सन्मान तुम्ही आमचा केलेला आहे, माझ्यासाठी तरी हा सर्वात उत्कृष्ट सन्मान म्हणून मी या ठिकाणी देईल पहा. कारण त्याच्यावरती फोटो वगैरे, आणि डुंबरे सर म्हटले की हा सन्मान किंवा ते जे आहे ना तुम्ही दिलेलं सन्मान पत्रक, आम्ही आमच्या स्वतःच्या घरामध्ये व्यवस्थितपणे अशा ठिकाणी लावू की ज्या वेळेला कोणीही पाहुणे मंडळी असतील, घरामध्ये जर कोणी आलं तर पहिली नजर त्या सन्मानपत्रकावर जाणार आहे. आणि ते ज्या वेळेला सन्मानपत्रक पाहणार आहे, खरोखर निश्चित की शिक्षक काय आहे, शिक्षकाचा सन्मान काय आहे, ते पाहून ते सुद्धा गैरून जाणार आहे. पहा, सांगण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत, परंतु मला खंत वाटते, कारण अध्यक्ष जे असतात, शेवटचं भाषण अध्यक्षांचं ऋषिकेश, आणि सगळं मटेरियल जे बोलायचं असतं ना, मनामध्ये ठरवलेलं असतं बा आज आज मी हे बोलणार, मी ते बोलणार, मी ते बोलणार, परंतु
बरेच असे माजी विद्यार्थी मेळावे झाले. असं सन्मानपत्र कुठं मिळालेलं नाही माझ्या.
लक्षात आलं का, तर सगळं मटेरियल विजय सगळं संपलं, सगळं संपलं, मग आता बोलायचं काय? पण तुमच्याबद्दलची भावना आहे, तुमच्याबद्दलचा रिस्पेक्ट आहे, आम्हाला आदर आहे, आणि तो आदर निश्चित या ठिकाणी व्यक्त केला पाहिजे. डुंबरे सरांनी सांगितलं की आता सध्या मीडिया मीडियामध्ये पाहतोय पहा आपण व्हॉट्सअपवरती बरेचसे पाया माजी विद्यार्थी मेळावे होतात पहा, आपण पाहतो, परंतु कोणत्याही माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यामध्ये कोणत्याही शिक्षकाला अजूनपर्यंत माझ्या पाहण्यामध्ये असं सन्मानपत्रक महाराज कोणीच दिलेलं नाहीये. आणि हे सन्मानपत्रक कधी भेटतं? माझ्या माहितीप्रमाणे शिंदे सर, ज्या वेळेला एखादा शिक्षक रिटायर होतो त्यावेळेला त्याला हे सन्मानपत्रक दिलं जातं, परंतु तुम्ही तो जो मान आहे तो मान तुम्ही आम्हाला आज या ठिकाणी दिलेला आहे पहा. आणि अक्षरशः त्याची वाक्यरचना खरोखरच फार सुंदर आहे. तर मी बऱ्याच वेळी माझ्या सहकाऱ्यांना किंवा सहज बोलता बोलता अनेकांना म्हणतो की माझे जे विद्यार्थी ना, माझे विद्यार्थी कुणी असं एवढं मोठं झालेलं नाहीये, सूट बूट टाय आणि मोठ्या गाडीमध्ये एवढं माझे विद्यार्थी नाही तिथपर्यंत पोहोचले, पण माझे जे विद्यार्थी ना हे सर्वसामान्य जे आहेत ना त्याच्यामध्ये मला फार मोठी श्रीमंती आहे म्हणजे त्याच्यामध्ये. लक्षात आलं का? कारण एक अनुभव सांगतो, असाच एक माझे विद्यार्थी वाढदिवसावरून मला आता आठवलं, माझा वाढदिवस होता आणि वाढदिवस सकाळी विद्यालयामध्ये साजरा झाला आणि सायंकाळची वेळ, पावसाळा होता, पाऊस पावसाचे दिवस थोडेसे होते, पाऊस येत होता.
ते पुढं पुढं आलं ते मागे पुढं मागे किती जरा पुढं पुढं आलं.
मी आणि मोठ्या गाडीमध्ये होतो. पाऊस येत असल्यामुळं काय झालं की त्या ठिकाणी दरवाजा आणि काच लावून बसलो होतो. माझा मुलगा शॉपिंगसाठी गेलेला होता, त्यामुळे तिथं रस्त्यावरच होतो. आणि अचानक एक माझी विद्यार्थी सायकलवर पाय पाय चालला होता, माझ्याकडनं तो क्रॉस झाला आणि पुढे गेला. थोडा वेळ तो थांबला, थांबल्यामुळे मी काच खाली घेतली. त्याने मला शुभेच्छा दिल्या, कारण जे जे विद्यार्थी माझ्या हाताकडून गेलेले आहेत निश्चित मला त्यांना माझा वाढदिवस माहिती आहे. ते किंबहुना प्रत्यक्ष किंवा व्हॉट्सअपवरती मला ते शुभेच्छा देतात आणि त्याने मला शुभेच्छा दिली. अगदी साधा विद्यार्थी, अगदी साधा, की ज्या विद्यार्थ्याला मी भरपूर मारलंय, मारले हा शब्द वापरतो अक्षरशः त्याला, परंतु अकरावीला असताना हा प्रसंग घडलेला आहे त्याचा. त्याने मला शुभेच्छा दिला आणि तो गेला. मी पण गाडीत बसल्या बसल्या काच पूर्ण वरती केली आणि बसलेलो होतो मुलाची वाट पाहत. आणि दोन मिनिटांनी तो मुलगा परत आला रिटर्न, बरं का, पहा बरं का. आल्यानंतर पुन्हा मी काच खाली घेतली आणि त्याने मला दहा रुपयाच्या शेंगा भेटतात पहा, आज आपल्या आळेफाटे आपण बरंच, आणि ती पुडी, त्या दहा रुपयाची शेंगांची पुडी ना डुमरे सर, त्याने मला माझ्या हातात दिली आणि म्हणे, सर शेंगा आहेत खा बरं का तुम्ही. अरे म्हटलं बाळा नको माझ्याकडं, मी घेतो जाता जाता. नाही नाही सर तुम्ही घ्या. आणि तो देऊन तो निघून गेला. याच्या पाठीमागचं बाळांनो ती दहा रुपयाची शेंग नाही रे, त्याच्या पाठीमागच्या भावना फार मोठ्या आहेत. आणि मला त्या दिवशी माझा जो वाढदिवस होता मला अनेक गिफ्ट भेटले, परंतु सर्वात मोठं गिफ्ट मला त्या माझ्या माजी विद्यार्थ्याचं भेटलं रे. ते दहा रुपयाची शेंग, त्याच्यामध्ये इतकं प्रेम होतं दाटलेलं की त्या मुलाने स्वतःसाठी, स्वतःला खाण्यासाठी काय केलेलं होतं, ते दहा रुपयाची शेंगा घेतल्या होत्या पहा. पण जाताना मी त्याला दिसलो, जाताना त्याला वाटलं की अरे सरांना आपण काहीतरी द्यावं आपल्या कुवतीप्रमाणे. मग त्याने काय केलं, काय द्यावं काय द्यावं, आपल्याकडे काय आहे, तर त्याला ती शेंगा दहा रुपयाची शेंगा दिसल्या पहा, स्वतःसाठी घेतलेल्या, परंतु त्याने ते शेंगा मला दिल्या. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की त्यावेळेला त्या अनुभवावरून मला इतकं हायसं वाटलं की खरोखर आपण काय करतो विद्यार्थ्यांसाठी. कर्मण्येवाधिकारस्य मा फलेषु कदाचन, कर्म करत राहायचं, फळाची अपेक्षा आम्ही कोणीच धरत नाही. परंतु आजचा जो हा सन्मान तुम्ही आम्हाला दिलाय बाळांनो, फार मोठा सन्मान आहे. तुमच्यातले सर्वजण, आता मला बरेचसे जण भेटतात, हरी ज्या ज्या वेळेला एखादे मोठे मोठे कार्यक्रम असतात पहा, साऊंड सिस्टीम वगैरे, किंबहुना आपल्या गॅदरिंगला सुद्धा तो अगदी मुक्तपणे आणि तो सांगतच असतो, सर दुसरं कुणाची साऊंड सिस्टीम ठेवायची नाही, माझीच ठेवणार मी.
म्हणजे एवढं अगदी जोर लावून प्रेमाने आदराने तो मला सांगतो. आणि ज्या वेळेला त्याला आम्ही पाहतो की तो साऊंड सिस्टीम लावतोय तर आम्हाला फार मोठा सन्मान वाटतो. ऋषिकेश आहे पा, ज्या ज्या वेळेला शाळेतली कामं काही निघतात त्याला फोन केला का तो त्याच्या पद्धतीनं त्याची सामग्री घेऊन येतो. विजय विजय आहे, आप्पा आहेत. आता विजय तर आमचा चहा दररोज दिवसा आड दिवस आड होतो त्याचा, <laughs> त्याने कधी चहाचे पैसे मला देऊन दिले नाही. सांगायचा उद्देश असा आहे मित्रांनो, तुम्ही म्हणा सर काही पण बोलतात, सरांकडे मटेरियल नाही ना, सर काही बोलतात, पण असं नाहीये मित्रांनो. लक्षात आलं का? हे ह्या काही बाबी आहेत त्या सांगायला मला आनंद वाटतो, कारण मा-, मी माझे विद्यार्थी कोणी सूट बूट मध्ये नाही आहेत, लक्षात घ्या. परंतु माझा असा विद्यार्थी आहे की जो सन्मानाने वागलेला आहे आणि सन्मान आणि आदर त्याच्या मनामध्ये ठासून भरलेला आहे पा. आणि असे विद्यार्थी करणे फार गरजेचं आहे. अजित, आता अजित आणि आपला हा रवी तर भरपूर मार्क दिलेला आहे त्यांना. अजितला तर दिलेला आहे. मी नववीला तो ज्ञान मंदिरला होता, तिकडनं इकडं आला, काय ती परिस्थिती होती. परंतु ज्या वेळेला त्याच्या वडिलांनी, त्याने नाही सांगितलं पण त्याच्या वडिलांची माझी भेट नेहमी व्हायची, त्याच्या वडिलांकडे मी त्याची, त्याची चौकशी करायचं. त्यावेळेला ज्या वेळेला माहिती पडलं की तो त्या ठिकाणी नेव्हीमध्ये लागलेला आहे, तितकाच मोठा सन्मान, इतका मोठा आदर आणि इतका मोठा आनंद आम्हाला झाला की बास रे बास. आहे शाहरुख आहे इथं, शाहरुख सुद्धा तुम्हाला घडवायला आम्ही थोडीशी शिक्षा केलेली आहे, हरकत नाही. आणि जर शिक्षा केली नसती, जर तुम्हाला बोललो नसतो तर तुम्ही स्वतःला विचारा बरं, तुम्ही कुठं असता? नाही ना बाळांनो. त्यामुळं नो पेन नो गेन, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. त्यामुळं हरकत नाही. जाता जाता मी तुम्हाला सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु आता वेळ भरपूर झालेला आहे. असो, तुम्ही या ठिकाणी छान पद्धतीनं नियोजन केलेलं आहे, तुमचं सर्वांचं धन्यवाद, आम्हाला सन्मानित केले. जाता जाता एवढं सांगेल बाळांनो की रिस टेक रिस्पेक्ट आणि गिव्ह रिस्पेक्ट. आदर द्या आणि आदर घ्या. आपण जर दुसऱ्यांना आदर दिला नाही तर आपल्याला आदर मिळणार नाही. त्यामुळे आपण एकमेकांना एकमेकांचा आदर करा, आदर घ्या, आदर द्या. निश्चित वाणी चांगली ठेवा, आपल्याला यश भेटणार आहे. असेच यशवंत व्हा, गुणवंत व्हा, कीर्तिवंत व्हा. आणि ज्या ज्या वेळेला तुमचं नाव आमच्या समोर येणार आहे, निश्चित सन्मानानं आम्हाला त्या ठिकाणी आदर वाटणार आहे. आणि विशेष म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या आईवडिलांची सेवा करा बाळांनो. आजही आमचे आईवडील आहेत, परंतु त्यांच्या त्यांच्या बोलण्याच्या पुढं नाही आम्ही. लक्षात आलं का? आई वडील असू, सासू सासरे असू, काय हरकत नाही. होतात थोड्याशा बाबी अलीकडं पलीकडं होतात. We must adjust. Adjustment is the second name of the life. Adjust करायला शिका बाळांनो, असो काय हरकत नाही. मला या ठिकाणी सन्मान केला, आम्हाला सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.